संगमनेर नगर परिषदेवर पुन्हा एकदा काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखालील संगमनेर सेवा समितीनं वर्चस्व मिळवलं आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे यांनी महायुतीच्या उमेदवार सुवर्णा खताळ यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव करत दणदणीत विजय मिळवलाय. नगरसेवक पदाच्या जागांवरही सेवा समितीनं एकतर्फी मुसंडी मारत महायुतीचा सुपडा साफ केला आहे. संगमनेर नगर परिषदेच्या झालेल्या निवडणुकीत थोरात तांबे यांच्या सेवा समितीनं 27 जागांवर विजय मिळवून आपला गड राखला आहे. तर दुसरीकडे महायुतीला या निवडणुकीत मोठा धक्का बसला असून त्यांना अवघ्या एका जागेवरच समाधान मानावं लागलंय. थोरात तांबे जोडीनं पुन्हा एकदा ही सत्ता काबीज केली असून सेवा समितीचा झेंडा नगर परिषदेवर मोठ्या थाटात फडकला आहे. ही निवडणूक खताळ आणि विखे पाटील विरुद्ध थोरात आणि तांबे यांच्यात अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात होती. मात्र संगमनेरच्या मतदारांनी पुन्हा एकदा थोरात तांबे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत हा गड कायम राखला आहे. अकोले तालुक्यातील निंब्रळ ते निळवंडे रस्त्याच्या कामाचा पुरता बोजवारा उडाला असून निकृष्ट कामामुळे ग्रामस्थ प्रचंड आक्रमक झाले आहेत. या रस्त्यावरून नेहमीच अवजड वाहनांची मोठी वर्दळ असते. मात्र सध्या सुरू असलेलं काम इतकं निकृष्ट आहे की रस्ता हाताने उखडून येत आहे. कायमच दुरावस्था असलेल्या या रस्त्याचं काम दर्जेदार व्हावं यासाठी नागरिक एकत्र आले असून त्यांनी हे काम बंद पाडलंय. काम नीट करा नाहीतर ठेकेदाराला चोप दिला जाईल असा आक्रमक इशारा संतापलेल्या ग्रामस्थांनी दिलाय. Nashik Pune semi high speed railway प्रकल्पाचा मार्ग बदलल्यानं निर्माण झालेला वाद आता अधिकच पेटण्याची शक्यता आहे. या आंदोलनाची पुढील दिशा आणि रणनीती ठरवण्यासाठी उद्या सोमवारी सर्वपक्षीय आमदार, खासदार आणि प्रमुख लोकप्रतिनिधींसह एक विशेष विचारमंथन बैठक आयोजित करण्यात आली आहे. रेल्वेच्या या मागणीसाठी लोकप्रतिनिधी आता एकत्र येत असून उद्याच्या बैठकीत मोठ्या आंदोलनाची घोषणा होण्याची शक्यता आहे. अकोले तालुक्यातील मोथाळणे येथे गेल्या अनेक दिवसांपासून दहशत माजवणाऱ्या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. काल रात्रीच्या सुमारास मोथाळणे येथील आश्रमशाळेच्या समोर लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात हा बिबट्या अडकला आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री दादा भुसे हे उद्या अकोले दौऱ्यावर येणार आहेत. देवठाण गटातील विविध विकास कामांचे भूमिपूजन तसेच उद्घाटन त्यांच्या हस्ते होऊन मोठी सभा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. विखे पाटील उद्या रेल्वे संदर्भात काय भूमिका स्पष्ट करतात हे पाहणं अकोलेकरांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे.
अकोले तालुक्यात दारूबंदी समितीचे अशासकीय सदस्य आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी समितीच्या बैठकीवर बहिष्कार टाकलाय. तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली या समितीच्या बैठका होत आहेत, मात्र पोलीस अधिकारी आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नसल्याचा आरोप हेरंब कुलकर्णी यांनी केला आहे. बैठका होऊनही अवैध दारू विक्रीवर काहीच परिणाम होत नसेल तर या समितीचा उपयोग काय, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. ब्राह्मणवाडा येथील शहीद जवान संदीप पांडुरंग गायकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हम है ना फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं कृतज्ञता सोहळा भव्य भावनिक वातावरणात पार पडला. देशसेवेसाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या शहीद संदीप गायकर यांच्या कुटुंबाला फाउंडेशनच्या वतीने 1 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. यावेळी वीरपत्नी दीपाली गायकर आणि माजी सैनिकांचा विशेष गौरव करण्यात आला. अकोले खानापूर येथील इच्छामणी सिद्धिविनायक महागणपती मंदिरात 23 डिसेंबरला दुर्मिळ अंगारकी योगानिमित्त भव्य महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. विश्व हिंदू परिषद आणि मंदिर परिवाराच्या वतीनं आयोजित या सोहळ्यात संगमनेरचे सुप्रसिद्ध उद्योजक अभय शेठ दर्डा आणि गोपाल शेठ पडतानी यांच्या शुभहस्ते सपत्नीक महाआरती संपन्न होणार आहे. सध्या या मंदिराचे नवनिर्माण कार्य प्रगतीपथावर असून अशा पावन दिवशी होणारी ही आरती मंदिराच्या कार्यासाठी एक दैवी प्रेरणा ठरणार आहे. अकोले तालुक्यातील वारंघुशी परिसरात विद्युत मोटार चोरणाऱ्या टोळीचा राजूर पोलिसांनी छडा लावत कारवाई केली आहे. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात मोटार चोरांनी धुमाकूळ घातला असताना पोलिसांनी या प्रकरणी एकूण 3 आरोपींना ताब्यात घेतलंय, तर 3 आरोपी फरार आहेत. राजूर पोलिसांनी या कारवाईत एकूण 5,22,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून चोरीला गेलेल्या 4 विद्युत मोटार हस्तगत केल्या आहेत. अकोले तालुक्यातील वाकी फाट्याजवळ पिकअप गाडी आणि कार यांच्यात आज जोरदार धडक होऊन भीषण अपघात झालाय. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झालं आहे. अपघातग्रस्त वाहनांमुळे काही काळ वाहतुकीची रस्त्यावर कोंडी निर्माण झाली होती. अकोले तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून थंडीचा कडाका प्रचंड वाढला असून संपूर्ण तालुका हुडहुडीने गारठला आहे. किमान तापमानात मोठी घट झाल्यानं विशेषतः भंडारदरा, कळसुबाई शिखर आणि हरिश्चंद्रगड परिसरात हुडहुडी भरवणारी थंडी जाणवत आहे. सकाळी आणि रात्रीच्या वेळी दाट धुके पडत असून पुढील 2 दिवस थंडीचा हा जोर असाच कायम राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. थंडीपासून बचावासाठी ठिकठिकाणी शेकोट्या पेटवल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ज्या महिलांनी अद्याप आपले eKYC पूर्ण केलेलं नाही त्यांच्यासाठी 31 डिसेंबर ही शेवटची तारीख देण्यात आली आहे. eKYC प्रलंबित असल्यास जानेवारी महिन्याचा हप्ता आणि मागील रखडलेले पैसे मिळण्यात अडचण येऊ शकते. लाभार्थी महिलांनी नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा जवळच्या सेतू केंद्रावरून जाऊन आपले आधार लिंकिंग आणि eKYC त्वरित पूर्ण करावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.